जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अगदी काही दिवसातच सुरू होणाऱ्या श्री Siddheshwar Mahayatra दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या कार्यपद्धतीच्या नियोजनाबाबतीत तसेच प्रशासनाच्या जबाबदारी आणि कार्यप्रणालीकरता बैठक घेतली होती. या बैठकीत प्रत्येक प्रशासकीय विभागाने तथा महानगरपालिका प्रशासन आणि सोलापूर ग्रामीण आणि शहर प्रशासनाने सोलापूर नागरिकांच्या सोयीसुविधांचा विचार करून तसेच त्यांचे हित जपत आपली कार्यप्रणाली पद्धत राबवावी. श्री सिद्धेरामेश्वर यात्रेदरम्यान पोलीस प्रशासनाने यात्रेच्या ठिकाणी नागरिकांच्या सुरक्षिततेची काळजी बाळगावी. महानगरपालिकेकडून श्री सिद्धेश्वर मंदिर परिसराच्या अवतीभोवती स्वच्छता करण्यात यावी. त्याचबरोबर गड्डा यात्रेच्या वेळेस नागरिकांना धुळीचा त्रास होऊ नये म्हणून यात्रेच्या पूर्वसंध्येला होम मैदानावर स्वच्छता तसेच पाणी मारण्याचे काम करण्यात यावे. अशा अनेक विविध महत्त्वाच्या विषयासंबंधित योग्य निर्णय घेऊन प्रत्येक विभागास सूचना करण्यात आल्या.